Rotary club of Jalgaon mid town अंतर्गत इंटरॅक्ट क्लबचे पदग्रहण. जळगाव येथील रावसाहेब रूपचंद विद्यालयामध्ये rotary club of Jalgaon mid town तर्फे कार्यकारिणी सदस्यांसह विद्यार्थ्यांची इंटरॅक्ट क्लबसाठी निवड करण्यात आली. कार्यक्रमात रोटरीचे अध्यक्ष साया पाटील, सेक्रेटरी किरण सिंग, माजी अध्यक्ष आर एन कुलकर्णी, प्राध्यापक दिलीप भारंबे, हेमंत पाटील, श्रीरंग पाटील, रावसाहेब रूपचंद विद्यालयाचे मुख्याध्यापक यू बी जाधव, इंटरॅक्ट क्लबचे प्रमुख योगेश चौधरी, उपप्रमुख गिरीश भावसार यांच्यासह सदस्य उपस्थित होते. याप्रसंगी रोटरीचे माजी अध्यक्ष आर एन कुलकर्णी यांनी मनोगत व्यक्त करताना इंटरॅक्ट क्लब स्थापन करण्याचे फायदे सांगून संकल्पना स्पष्ट केली. रोटरीचे अध्यक्ष साया पाटील यांनी आपल्या नाविन्यपूर्ण कल्पना वास्तवात येण्यासाठी कुठलीही अडचण असल्यास आपण रोटरीच्या सदस्यांशी संपर्क करावा असे आवाहन करून विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार विविध कार्यक्रम घेण्याचे आश्वासन दिले. प्राध्यापक दिलीप भारंबे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून आत्मविश्वास निर्माण करून बोलण्याचे कौशल्य विकसित करण्याचे आवाहन केले. यावेळी इंटरॅक्ट क्लबच्या कार्यकारिणीत अध्यक्ष राजेश धनंजय चौधरी, उपाध्यक्ष शिवम शरद पाटील, सचिव कैरवी दिलीप पाटील, तर सदस्य म्हणून चंद्रशेखर तुकाराम पाटील, अंकिता संजय चौधरी, डेलिशा किरण पाटील, प्राची किशोर सारस्वत, तेजल राकेश महाजन, नेहा प्रदीप नाईक, मृणाली प्रभाकर जाधव, गौरव योगेश चौधरी, अमृता विनोद वाणी, तनुश्री रवींद्र दहाड यांची निवड करण्यात आली. सूत्रसंचालन उपप्रमुख गिरीश भावसार यांनी केले, तर उपस्थितांचे आभार योगेश चौधरी यांनी मानले. ए एम पी न्यूजसाठी गिरीश भावसार, जळगाव.
ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.